श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकोणतीस एप्रिल. आजचे बोधवचन. मनाने मी रामाचा आहे ही भावना ठेवावी. श्रीराम. अदृश्य, अपार, अविनाश, अद्वैत, स्वयंभू अशा ब्रह्माच्या सत्यसंकल्पातून विश्वाची निर्मिती झाली. या विश्वाचे दोन भाग आहेत. एक सूक्ष्म भाग म्हणजे सत्यसंकल्परूप ईश्वर आणि दुसरा अष्टधा प्रकृतीचा स्थूल भाग होय. स्थूल विश्व आणि सूक्ष्म ईश्वर यामध्ये विश्वमन आहे. ते ईश्वराला चिकटलेलं आहे. सत्यसंकल्पाने युक्त आहे. विश्वमनात विकल्प नाही, संशय नाही. ते सूक्ष्म आणि विश्वव्यापी आहे. ते मन विश्वाचा कारभार ईश्वरेच्छेने चालवते. ते ईश्वराप्रमाणेच सामर्थ्यशाली आहे. जे ब्रह्मांडी ते पिंडी या न्यायाने पिंड म्हणजे स्थूल देह पंचभौतिकाचा आहे. सूक्ष्म देह हा मनाचा आहे. या देहातील मन हे विश्व मनाचाच अंश आहे. देहातील जीव हा शिवाचाच अंश आहे. पण देहच मी या अज्ञानाने जीव आणि मन दोन्हीही आपलं मूळ रूप विसरले आणि देहाचं सुख दुःख भोगत राहिले. मनाला त्याच्या सामर्थ्याची जाणीव झाली तर स्वतःबरोबर ते मन जीवालाही शिवरूप बनवील. मनाच्या सहकार्याशिवाय आत्मसाक्षात्कार नाही. मनाची भूमिका महत्त्वाची आहे. देहाला चिकटलेले मन बहिर्मुख असते. ते अंतर्मुख होण्यात मानवी जीवनाचं सार्थक आहे. मन बदलायला हवं. म्हणून सगळ्या संतांचा मनाच्या उन्नयनावर भर आहे. जितम जगत केन मनोहि येन, ज्याने मन जिंकले त्याने जग जिंकले असं आद्य शंकराचार्य म्हणतात. श्री समर्थांनी म्हणूनच मनोबोध लिहिला.
श्री Maharaj म्हणतात की साधकाने मोठे ग्रंथ वाचण्यापेक्षा मनोबोध अभ्यासून Sadhana करावी. मनाला बुद्धीपेक्षाही जास्त महत्त्व आहे, पण ते विचार आचारात आणण्याचं सामर्थ्य मनाचं आहे. मन कारभारी आहे. इंद्रिये, ज्ञानेंद्रिये आणि कर्मेंद्रिये मनाच्या स्वाधीन आहेत. इंद्रियाणाम मनश्चास्मी. मन ही भगवंताची विभूती आहे. डोळ्यातून मन पाहते, मन तोंडाने बोलते, जिभेने रस चाखते, त्वचेने स्पर्श अनुभवते, हाताने काम करते, पायाने चालते, कानाने ऐकते आणि नाकाने वास घेते. सगळ्या देहक्रिया मनच करते. आत्मसाक्षात्कारही मनाशिवाय होणार नाही. या मनाला नियंत्रणात आणणं कठीण आहे. अर्जुनही म्हणतो, चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथी बलवद्दृढम. त्याला एकाग्र करणे म्हणजे वाऱ्याची मोट बांधण्यासारखंच आहे. श्रीकृष्णांनी त्यावर अभ्यास आणि वैराग्य हे उपाय सांगितले. समर्थही म्हणतात की मनाचा एक मोठा गुण आहे. मनाला जशी सवय लावावी तशी अभ्यासाने शक्य आहे. हा अभ्यास कसा करायचा? मन ही एक सुपीक भूमी आहे, तिची मशागत करायची. आसुरी संपत्तीचे काटेरी वृक्ष, विषारी तण, निरुपयोगी झुडपं यमनियमांनी काढून टाकायची. ती स्वच्छ भूमी विचाराने नांगरायची. त्या भुसभुशीत जमिनीत रामनामासारखे दैवी संपदेचे बीज पेरायचे. अनुसंधानाने सिंचन करायचे. शेताला विवेकाचे कुंपण घालायचे. विकारांच्या श्वापदापासून जपायचे. वासना, विकल्प, संशयाचं तण उपटून फेकायचे. मग ईश्वरी कृपेच्या अमृतवर्षावाने रामनामाचं भरपूर पीक येईल. ते मुक्त हस्ताने उधळायचे. मग आपलं मन देहाबाहेर पडेल. विश्वमनाशी म्हणजे त्याच्या मूळ रूपाशी समरस होईल. ते उन्मन होईल. त्याला ईश्वर दर्शन होईल. जीव हा शिवरूप होईल. मानवी जीवन धन्य होईल. म्हणून मनाला योग्य वळण अभ्यासाने लागेल. काशीस जावे नित्य वदावे हा मनाचा अभ्यासच आहे. तशी सारखी आठवण दिली नाही तर मन चिंती ते वैरी न चिंती असं होईल. मनाचा उपयोग विधायक की विघातक करायचा हे ठरवायला हवं. तुकाराम म्हणतात, मना तेथे धाव घेई राही विठ्ठलाचे पायी. मन विठ्ठलाचे चरणी राहिलं की वाचा, डोळे, कान विठ्ठलालाच चिकटतील. मी रामाचा आहे हे त्रिकालाबाधित सत्य आहे. ते सकस बीज मनोभूमीत रुजण्यासाठी सतत चिंतन म्हणजे सिंचन हवे, मग त्याचा महावृक्ष होईल. म्हणून मनाने नेहमी मी रामाचा आहे ही भावना ठेवावी. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.